शिवराय मित्रांनो, राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची सूचना आहे, कारण की तुम्ही पाहिलंच असाल ई pik pahani करणं राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी अतिशय गरजेचं आहे. कारण की ज्यावेळेस राज्यातील सर्व शेतकऱ्यांनी जे काही खरीपची ई pik pahani केली होती तर अशा सर्व शेतकऱ्यांना सोयाबीन असेल किंवा कापूस असेल तर या पिकाचं जे काही अर्थसहाय्य अनुदान होतं तर ते यशस्वीरित्या त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा देखील झालेलं आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांनी ही ई pik pahani केली नव्हती तर आजच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अद्याप देखील जे काय कापूस सोयाबीनचं अनुदान असेल तर ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालं नाही. तर मित्रांनो, हे जे काय ई pik pahani असेल तर ई pik pahani करणं अत्यंत गरजेचं आहे, कारण याच्यासाठी आता शेवटची तारीख म्हणजे 15 जानेवारी ही असणार आहे. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी अद्याप देखील रब्बीची ई pik pahani केली नाही तर अशा सर्व शेतकऱ्यांनी 15 जानेवारीच्या आत आपली ई pik pahani करून घ्या आणि ही तारीख उलटून गेल्याच्या नंतर ही जी काय तुमची ई pik pahani आहे तर ही ई pik pahani या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून बंद होणार आहे. तर याची सर्व शेतकरी नोंद घ्यावी आणि आजच आपली ई pik pahani करणं घ्यावी. तर मित्रांनो, ही ई pik pahani करत असताना जर तुम्हाला काय अडचण येत असेल किंवा त्याच्यानंतर तुमचा जे काय संकेतांक शब्द असेल अर्थातच पासवर्ड असेल तर तो पासवर्ड तुम्ही विसरला असाल किंवा तुमचं जे काय लोकेशनची प्रॉब्लेम असेल, अडचण असेल, कारण फोटो काढतेवेळेस जर तुमच्या मोबाईलमध्ये येत नसेल तर याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, रब्बीची पीक पाहणी करणं सध्या सुरू आहे. याच्यामध्ये ज्या शेतकऱ्यांनी रब्बीचा पीक विमा भरलेला आहे याच्यामध्ये तुमचा गहू असेल, ज्वारी असेल, हरभरा असेल तर अशा सर्व शेतकऱ्यांसुद्धा आपली ई pik pahani करून घ्या. तर मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की मी पीक विमा काढला नाही तर मला ई pik pahani करण्याची गरज आहे का? तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी ई pik vima म्हणजे पीक विमा भरला नाही अशासुद्धा सर्व शेतकऱ्यांसाठी ही ई pik pahani करणं अत्यंत गरजेचं आहे. कारण की तुम्ही जर तुमची ई pik pahani केली तरच तुम्हाला तुमचे जे काय सातबाऱ्यावर तुमचं क्षेत्र आहे तर ते पडीक दिसणार नाही. त्याच्यानंतर तुमच्या जर पिकाचं काय नुकसान झालं तर त्याचे पंचनामे होतील, त्याच्यानंतर तुमची सातबारा कोरी निघणार नाही. तसेच तुमचं जे काय कर्जाच्या व्यतिरिक्त जे काय तुमचं प्रकरण असेल म्हणजे नवीन पीक कर्ज काढणं तर याच्यासाठी तुम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये याचा लाभ होणार आहे. तसेच तुम्हाला जर नाफेडवरती तुमचं सोयाबीनचं विक्री करायचं असेल, याच्यामध्ये जर हरभरा विक्री करायचा असेल तर याच्यासाठी सुद्धा तुमच्या सातबाऱ्यावर पीक पेरा नोंदवणं अत्यंत गरजेचं आहे. त्याच्यामुळं राज्यातील सर्व शेतकऱ्यांनी उशीर न करता या वेळेच्या आत आपली पीक पाहणी पूर्ण करून घ्या. तर मित्रांनो, याच्यामध्ये आता बऱ्याच शेतकऱ्यांना अशी अडचण येत आहे की त्यांना पीक पाहणी करतेवेळी जो काही पासवर्ड असेल अर्थातच 4 अंकी संकेतांक शब्द असेल तर तो विसरला असेल तर तो 4 अंकी संकेतांक कसा काढायचा, तर याच्यासाठी तुम्हाला त्याच्या खाली तुम्हाला दाखवलं जाईल संकेतांक शब्द विसरला तर या लाल बटनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर आणि 4 अंकी जो काय पासवर्ड असेल संकेतांक असेल तर तो तुम्हाला त्या ठिकाणी दाखवला जाईल. आता याच्यानंतर सर्वात महत्त्वाचा आणि सर्वात मोठी अडचण म्हणजे की शेतकरी पीक पाहणी करतात, परंतु ज्यावेळेस शेतकरी शेतामध्ये फोटो काढत असतात तर त्या ठिकाणी त्यांचं थेट लोकेशन घेत नाही.
तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचं लोकेशन घेत नाही तर अशा सर्व शेतकऱ्यांनी काय करायचं, जर तुम्ही शेताच्या एका बाजूला उभे असाल तर म्हणजे ज्या बाजूला तुम्ही फिरसाल जिथं तुमचं लोकेशन घेईल तर त्या ठिकाणी तुम्हाला तिथला फोटो काढून टाकायचा आहे. आता याच्या बऱ्याच शेतकऱ्यांचे असं आहे की तुम्ही जर तुमचं वावर सोडलं तर दुसऱ्या रानामध्ये गेले तर त्या ठिकाणचं सुद्धा तुम्हाला ते जे काय लोकेशन देत आहे, तर मित्रांनो काळजी करू नका. ज्या ठिकाणचं तुम्हाला जे लोकेशन दाखवत असेल त्या ठिकाणचा तुम्हाला फोटो काढून टाकायचा आहे आणि आपली ई pik pahani पूर्ण करून घ्यायची. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी ई pik pahani केली नाही तर अशा सर्व शेतकऱ्यांनी लवकर आपली ई pik pahani पूर्ण करून घ्या आणि एकदा जरी तारीख निघून गेली तर तुम्हाला मोठ्या प्रमाणाचं नुकसान तुमचं यामध्ये होणार आहे. तर मित्रांनो, ही होती महत्त्वपूर्ण माहिती ई pik pahani याच्याविषयी आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न केले. हे अपडेट नेमकं तुम्हाला कसं वाटलं आणि ही ई pik pahani करताना तुम्हाला जर काही अडचण येत असेल तर या अडचणी आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा आणि तुमचे जे काही प्रश्न असतील ते प्रश्नसुद्धा आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा, जेणेकरून आम्ही तुम्हाला त्याची पूर्णपणे माहिती देऊ. चला तर मित्रांनो, भेटत राहू नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.